नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या नात्यावर आणि तुमच्या आत्मसन्मानावर थेट परिणाम करतो. तो विषय आहे, तुम्ही स्वतःला कसं ठेवायचं ज्यामुळे तुम्ही काहीही न बोलता किंवा कोणाचाही पाठलाग न करता लोक तुमच्याकडे आपोआप आकर्षित होतील आणि तुमच्याबद्दल विचार करण्यास भाग पडतील. तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का की तुम्ही एखाद्या व्यक्तीला आठवण करून देत नसाल तरीही तिच्या मनात दिवस रात्र तुमचं नाव गुंजत राहतं, जणू काही एक अपूर्ण ओढ किंवा रहस्य जे त्या व्यक्तीला स्वतःलाही पूर्णपणे समजत नाहीये? मित्रांनो, हीच आहे खरी अखंडनीय आकर्षणाची ताकद आणि आज मी तुम्हाला या ताकदीचं रहस्य उलगडून सांगणार आहे. काळजी करू नका, आपण इथे कोणत्याही प्रकारच्या चाली किंवा युक्तीबद्दल बोलणार नाही आहोत. आपण बोलणार आहोत एका प्राचीन शक्तिशाली ज्ञानावर, जे तुमच्या आत इतकी स्थिरता आणि शांतता निर्माण करते की बाहेरील जगातील कोणताही गोंधळ तुमच्यावर यत्किंचितही परिणाम करू शकत नाही. मी तुम्हाला आज असे 7 महत्त्वपूर्ण नियम सांगणार आहे. ते जर तुम्ही तुमच्या आयुष्यात सच्चेपणाने लागू केले तर तुम्ही न बोलता, न पाठलाग करता ती व्यक्ती आपोआप तुमच्याकडे ओढली जाईल. जणू एखादी तहानलेली व्यक्ती पाण्याच्या स्रोताकडे जावी, अगदी त्याप्रमाणे. पण यासाठी तुम्हाला या नियमाला केवळ ऐकायचं नाही, तर त्यांना तुमच्या स्वभावाचा भाग बनवायचा आहे. याचा अर्थ तुमच्या भावनांना दडपून टाकणे नव्हे, तर तुमच्या भावनांवर राज्य करणे आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर राज्य करता तेव्हा तुम्ही जगातील कोणत्याही गोष्टीवर किंवा व्यक्तीवर राज्य करण्याची क्षमता मिळवता. आजच्या जगात प्रत्येक जण बोलत आहे, मोठा आवाज करून स्वतःला सिद्ध करतं आणि सारखं लक्ष वेधून घेत आहे. पण एक संयमी व्यक्ती शांत राहूनही प्रभावीपणे ऐकली जाते. तिची उपस्थितीत एक शक्तिशाली संदेश असते. आजकाल लोक इतके असुरक्षित आणि दुसऱ्याच्या मान्यतेवर अवलंबून आहेत की ते सतत इतरांना खुश करण्याचा किंवा प्रभावित करण्याचा प्रयत्न करतात. पण एक आत्मनियंत्रित व्यक्ती तसं करत नाही. ती फक्त असते आणि तिची ही सहज आणि प्रामाणिक उपस्थिती सर्वात प्रभावी ठरते. तुम्ही कोणालाही प्रभावित करण्याचा प्रयत्न करत नाही, तुम्ही फक्त स्वतःच्या मूल्यांवर ठाम उभे राहता आणि विश्वास ठेवा, लोकांना ती शांत, रहस्यमय आणि स्वतःवर नियंत्रण असलेली ऊर्जा खूप आकर्षित करते. जर तुम्हाला खरंच आयुष्यात असं दुर्मिळ आणि शक्तिशाली व्यक्तिमत्व बनायचं असेल तर ही स्क्रिप्ट शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका. नंबर 1, तुमच्या ऊर्जेवर नियंत्रण ठेवा, ती उगाच प्रदर्शित करू नका. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक विशिष्ट ऊर्जा असते. काही लोकांची ऊर्जा बेचैन, अस्थिर असते, तर काही जण शांत आणि स्थिर असतात.
जी व्यक्ती खऱ्या अर्थाने संयमी असते तिची ऊर्जा नेहमी नियंत्रित आणि शांत असते. अशी व्यक्ती जास्त बोलत नाही किंवा आपली उपस्थिती लोकांवर जबरदस्तीने लादत नाही. ती फक्त असते आणि हाच तिचा खरा आणि टिकाऊ प्रभाव असतो. बघा, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे आकर्षित होता किंवा तिला पसंत करता तेव्हा तुमच्या मनात एक अस्वस्थता सुरू होते. त्या व्यक्तीने मेसेज पाहिला की नाही, तिने काही प्रतिक्रिया दिली नाही, माझ्याबद्दल काय विचार करत असेल, अशा विचारांमुळे तुम्ही तुमच्या सर्व भावना आणि शक्ती त्या व्यक्तीवर केंद्रित करता आणि इथेच तुम्ही हारता, कारण तुम्ही तुमच्या मनाची सर्व शक्ती त्या व्यक्तीच्या विचारात खर्च करून टाकली. हे ज्ञान आपल्याला शिकवते की जो आतून स्थिर आहे तो बाहेरील प्रत्येक हालचाल शांतपणे पाहू शकतो. जेव्हा तुम्ही तुमच्या आत शांत आणि समाधानी असता तेव्हा तुमचा चेहरा, तुमचे डोळे आणि तुमची चाल आपोआप बदलते. लोक तुमच्याकडे खेचले जातात कारण तुमच्यात एक गूढता निर्माण होते. तुम्ही प्रतिक्रिया देत नाही, तुम्ही फक्त निरीक्षण करता. तुम्ही पाठलाग करत नाही, तुम्ही आकर्षित करता. तुम्ही कोणालाही प्रभावित करण्याचा प्रयत्न करत नाही ना तुम्ही कोणाकडून मान्यता मागत आहात. तुम्ही एका विशाल पर्वतासारखे स्वतःच्या जागी ठाम उभे असता, ज्याला कोणत्याही वादळाची पर्वा नसते. म्हणून आपली ऊर्जा थांबवायला शिका, ती उगाच दाखवायला नको. कारण जी व्यक्ती स्वतःच्या भावनांवर आणि ऊर्जेवर नियंत्रण ठेवते ती कोणाच्याही मनावर राज्य करण्यास पात्र ठरते. पण नुसती शांत ऊर्जा पुरेशी नाही. तुमच्या शांततेला व्यक्त करण्यासाठी तुम्हाला तुमच्या उपस्थितीचा वापर कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी आपण दुसऱ्या नियमाकडे वळूया. नंबर 2, शब्दांनी नव्हे तर तुमच्या उपस्थितीने बोला. आजच्या जगात प्रत्येक जण बोलत आहे, मोठा आवाज करून, विनोद करून स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे. पण एक संयमी व्यक्ती शांत राहूनही प्रभावीपणे ऐकली जाते. तिची उपस्थिती स्वतःचे एक संदेश असते. तुम्ही जेव्हा कोणत्याही ठिकाणी प्रवेश करता तेव्हा तुम्हाला स्वतःची ओळख करून देण्यासाठी काहीही बोलण्याची गरज नसते. तुमचे डोळे, तुमची मुद्रा आणि तुमची चाल आपोआप सांगते की तुम्ही कोण आहात. या नियमानुसार जी व्यक्ती आतून शांत असते ती बाहेरून स्थिर आणि भक्कम दिसते. जेव्हा तुमच्या मनात कोणताही गोंधळ नसतो तेव्हा इतरांना तुमच्यात एक गूढता जाणवते. लोक याच गूढतेकडे आपोआप खेचले जातात. आकर्षण तिथेच निर्माण होते जिथे समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल अंदाज लावणं शक्य होत नाही. म्हणून त्या व्यक्तीसमोर असताना जास्त हसू नका किंवा जास्त भाव दाखवू नका. तिला फक्त तुमचे निरीक्षण करण्याची संधी द्या. तुमची प्रत्येक छोटीशी कृती त्या व्यक्तीच्या मनात एक प्रश्नचिन्ह निर्माण करून जाते. ही व्यक्ती इतकी शांत, नियंत्रित कशी आहे? आत्मनियंत्रित व्यक्ती शब्दांशिवाय बोलते. ती आपला आत्मविश्वास दाखवत नाही तर सहजपणे धारण करते. तिची शांतता म्हणजे अहंकार नसून उच्च दर्जाची जागरूकता असते. जी व्यक्ती स्वतःला सतत स्पष्टीकरण देत राहत नाही ती कमकुवत वाटते, पण जी व्यक्ती फक्त आपली उपस्थिती जाणवू देते ती नेहमी स्मरणात राहते. तुमची शांत उपस्थिती प्रभावी आहे, पण या शांततेत प्रेम आणि अवलंबित्व याचा योग्य समतोल कसा साधावा हे समजून घेण्यासाठी आपण तिसऱ्या नियमाकडे वळूया.
नंबर 3, प्रेम ठेवा पण त्यावर अवलंबून राहू नका. बहुतेक लोक जेव्हा कुणाला पसंत करतात तेव्हा ती आवड हळूहळू गरजेत बदलते आणि तिथूनच त्याची कमजोरी सुरू होते. असे लोक प्रत्येक क्षणाला जाणून घेऊ इच्छितात की समोरची व्यक्ती काय विचार करत आहे. हे सर्व विचार तुमच्या मनाला व्यापून टाकतात आणि तुम्ही नियंत्रण गमावून बसता. हे ज्ञान शिकवते की तुम्ही कोणत्याही गोष्टीशी इतके जोडले जाऊ नका की ती गोष्ट तुमची आंतरिक शांती हिरावून घेईल. जर तुमचे मन बाहेरील गोष्टीशी जोडलेले असेल तर तुमची शक्ती नेहमी दुसऱ्याच्या हातात राहील. एक संयमी व्यक्ती प्रेम करते पण ती स्वतःला गमावत नाही. ती कोणालाही हवं म्हणू शकते पण ती त्या इच्छेची गुलाम बनत नाही, कारण तिला माहीत आहे की जी गोष्ट तुमची आंतरिक शांती भंग करते ती इच्छा नसून बंधन आहे. तुम्ही त्या व्यक्तीसमोर इतके शांत, अलिप्त आणि संयमी दिसता की तिला समजत नाही की तुम्हाला फरक का पडत नाहीये. ती विचार करू लागते, या व्यक्तीला खरंच पर्वा नाहीये की ही मला समजून शांत आहे. ती तुमच्याबद्दल जितका विचार करेल तितकी तुमच्याकडे खेचली जाईल, कारण अलिप्ततेतून उत्सुकता आणि उत्सुकतेतूनच खरे आकर्षण जन्माला येते. म्हणून प्रेम करा पण स्वतःची शांती टिकून ठेवा. आकर्षण टिकून ठेवण्यासाठी स्वतःची शांती महत्वाची आहे. पण या शांतीसाठी आपल्या भावनांवर नियंत्रण कसं मिळवायचं हे समजून घेण्यासाठी आपण चौथ्या नियमाकडे वळूया. नंबर 4, तुमच्या भावना अनुभवा पण त्यांच्या नियंत्रणात राहू नका. बहुतेक लोक त्यांच्या भावनांचे गुलाम बनतात. राग आला तर भडकले, प्रेम झाले तर पूर्णपणे वाहून गेले. पण एक आत्मा नियंत्रित व्यक्ती या सर्व भावनांचे केवळ निरीक्षण करते. भावना तुमच्या आत उत्पन्न होतात पण त्या भावनांवर आधारित कृती करणे ही तुमची निवड आहे. कोणी तुम्हाला चिथावले तरी तुम्ही शांत राहता, कोणी दुर्लक्ष केले तरी तुम्ही हसून पुढे जाता. ती व्यक्ती विचारही करू शकणार नाही की तुमच्या आत काय चालले आहे आणि हेच तुमचे खरे सामर्थ्य आहे. ती नेहमी विचार करेल, ही व्यक्ती इतकी नियंत्रित कशी आहे, आणि इथूनच तिच्या मनात तुमच्यासाठी उत्सुकता आणि आदर दोन्ही निर्माण होतील. एक संयमी व्यक्ती त्यांच्या भावनांना दाबून टाकत नाही, तर तो त्यांना योग्य दिशा देतो. भावनिक नियंत्रण म्हणजे शांत शक्ती. तुम्हाला कोणालाही काही सिद्ध करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त आतून इतके स्थिर बनायचे आहे की जग कितीही अस्थिर असो, तुमचा चेहरा शांत राहील. नंबर 5, कधी कधी स्वतःला मागे घ्यायला शिका. आपल्याला नेहमी वाटते की कुणाला आपल्याजवळ टिकून ठेवायचे असेल तर नेहमी उपस्थित राहावे लागेल, पण हे ज्ञान सांगते की जास्त उपस्थिती तुमची किंमत कमी करते. याचा विचार करा. सूर्य नेहमी आकाशात नसतो, पण जेव्हा तो परत येतो तेव्हा जग त्याच्या प्रकाशाची वाट पाहत असते. एक संयमी व्यक्ती अशीच असते. ती नेहमी सहज उपलब्ध नसते. ती आपली ऊर्जा कोणासोबतही वाटत नाही. ती व्यक्ती शांतपणे काही वेळासाठी नाहीशी होते, जेणेकरून लोकांना तिची शांतता आणि कमतरता जाणवावी. जेव्हा तुम्ही थोड्या काळासाठी मागे हटता तेव्हा लोक तुमच्या मूल्याची जाणीव करतात, कारण माणसाचा स्वभाव आहे की त्याला त्याच गोष्टीची खरी कदर कळते जी थोड्या वेळासाठी हरवते.
तुमची अनुपस्थिती त्या व्यक्तीला तुमच्या उपस्थितीचा खरा अर्थ शिकवते. एक संयमी व्यक्ती वेळेच्या योग्य व्यवस्थापनाने खेळते. ती कोणाची गरज बनू इच्छित नाही, तर कोणाच्या मनात विचार बनू इच्छिते. म्हणून स्वतःला मागे घ्यायला शिका, जेणेकरून जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा तुमची शांतता ही एक उत्तर वाटावी. तुमची अनुपस्थिती प्रभाव निर्माण करते, पण तुमचा सर्वात मोठा प्रभाव तुमच्या शब्दांनी नाही तर तुमच्या शांततेने कसा निर्माण होतो हे समजून घेण्यासाठी आपण सहाव्या नियमाकडे वळूया. नंबर 6, शांततेला तुमची भाषा बनवा. आजची दुनिया सतत बोलणाऱ्याची आहे, पण खऱ्या अर्थाने समजून घेणाऱ्याची नाही. प्रत्येकजण सतत सिद्ध करू इच्छितो की मी बरोबर आहे, पण एक संयमी व्यक्ती या गोंधळांपासून दूर, शांत आणि गुणमय उभी असते, कारण तिला माहीत आहे की बोलणं सोपं आहे, पण खरा प्रभाव टाकणं कठीण आहे आणि तो प्रभाव नेहमी शांततेतून निर्माण होतो. कोणी तुम्हाला दुखावले किंवा आव्हान दिले आणि तुम्ही उत्तर दिले नाही, तर ती शांतता त्या व्यक्तीला आतपर्यंत तोडून टाकते. शांतता ही कमजोरी नाही, ती उच्च दर्जाची भावनिक बुद्धिमत्ता आहे. तुमची शांतता दर्शवते की तुमचे मन आता दुसऱ्याच्या प्रतिक्रियांवर अवलंबून नाही आणि हीच गोष्ट तुम्हाला चुंबकीय बनवते. ती व्यक्ती आता स्वतःहून समजावून घेण्याचा प्रयत्न करेल, कारण तुम्ही बोलणं थांबवलं आहे. आता तिच्या मनाचं नियंत्रण तिच्याकडे नाही तर तुमच्याकडे आहे. शांतता रहस्य निर्माण करते आणि रहस्य आकर्षण. नंबर 7, तुमच्या आंतरिक शांततेला तुमच्या सामर्थ्यात बदला. प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या प्रकारे ताकद दाखवू इच्छितो, पण एक संयमी व्यक्ती आपले खरे सामर्थ्य आपल्या शांततेतून दाखवते. कारण खरे सामर्थ्य कोणाला जिंकण्यात नाही तर स्वतःवर राज्य करण्यात आहे. जेव्हा जग तुम्हाला चितावते आणि तुम्ही शांत राहता, जेव्हा कोणी तुम्हाला सोडून जातो आणि तुम्ही हसता, तेव्हा समजून घ्या की तुम्ही खऱ्या अर्थाने आत्मनियंत्रित बनला आहात. ज्या व्यक्तीने स्वतःला पूर्णपणे समजून घेतले आहे तिला आता कोणालाही काही सिद्ध करण्याची गरज उरत नाही. जी व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष करत होती ती आता तुमच्या शांततेची आठवण काढेल. आता तुम्ही कोणाच्या मान्यतेसाठी नव्हे तर तुमच्या आंतरिक शांतीने प्रेरित होऊन चालता आणि हाच तो क्षण असतो जेव्हा आकर्षण अधिक खोलवर उतरते. ती व्यक्ती विचार करते, या व्यक्तीची शांतता भीती नाही तर आराम आणि सुरक्षितता आहे. तुमची स्थिरता तुमचा खरा तेज आहे, तुमचा संयम तुमचे कवच आहे आणि तुमचे आत्मनियंत्रण तुमचे खरे आकर्षण आहे. कारण जेव्हा एक व्यक्ती आपल्या मनावर राज्य करायला शिकते तेव्हा इतर कोणीही तिच्यावर राज्य करू शकत नाही. आता स्वतःला विचारा, तुम्हाला अशी व्यक्ती बनायची आहे का ज्याला मिळवण्याच्या प्रयत्नात लोक स्वतःला हरवून बसतील, की तुम्हाला ती व्यक्ती बनायची आहे जी प्रत्येक परिस्थितीत स्वतःला मिळवते आणि शांत राहते? कधी कधी कोणालाही तुमच्याकडे खेचण्यासाठी तुम्हाला काहीही करण्याची गरज नसते, फक्त स्वतःला योग्य जागी ठेवण्याची गरज असते.
खरे आकर्षण तुमच्या रूपात नाही, तर तुमच्या उच्च ऊर्जेत आहे. तुमच्या शांततेत ती खोली आहे जी लोकांना बेचैन करते आणि आकर्षित करते. जर तुम्हाला खरंच ती आत्मनियंत्रित व्यक्ती बनायचं असेल जी कोणाला आपल्या शब्दांनी नाही तर आपल्या शांततेने जिंकते, तर कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे. कारण आजपासून तुम्ही कोणाचा पाठलाग करणार नाही, तर ती व्यक्ती तुमचा पाठलाग करेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.